ही जी हडपसरमधील ही ज्या विहिरीविषयी मी बोलतो आहे ती 48 ईस्ट व्ह्यू, तिथून जो रस्ता जैन टाउनशिपकडे जातो, रवी पार्क पण मध्ये लागतं, तिथं कॉर्नरला ही विहीर आहे. रस्त्यामध्येच ही विहीर आहे आणि ह्या विहिरीची अशी अवस्था आहे की हिचा कठडा एकदम छोटा आहे आणि माणसं येताना जाताना, वृद्ध माणसं येताना जाताना किंवा लहान लहान मुलं जेव्हा शाळेतून येतात जातात, तिथून टू व्हीलरवाले जातात, अपघात होऊन तिथं आत पडण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी एकाने तर मेलेली बकरीच त्यात आणून टाकली. विषय काय होतो आहे, घाण त्यात पडती आहे, त्यात दुर्गंधी वाढती आहे, वरून पाऊस पडतो आहे, खूप घाण वातावरण असं हे तर होतं आहे. शेजारीत Yash Ravi park row house society आहे, त्यामुळं सगळं असं त्या ठिकाणी उद्भवती आहे. या विहिरीवर स्लॅब टाकणं अत्यंत गरजेचं आहे. हडपसर ससाणे नगर, चिंतामणी नगर, रवी पार्कच्या इथं जरी आलं माणूस तरी त्याला विहीर ही ओपनच असल्यामुळं आणि रस्त्यातच असल्यामुळे हा सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण का विहिरीच्या इथून जाताना कठड्याची हाईट एवढी छोटी आहे की शाळेतून घरी लहान मुलं जात असताना ती पडू शकतात. त्यातून या विहिरीचे स्लॅबचे पैसे जे सुधीर काळे, सुधाकर काळे ते विकसक जे कोण आहेत त्यांनी 26 जून 2016 रोजी महापालिकेत भरलेले आहेत. तर लवकरात लवकर त्या विहिरीवर स्लॅब टाकावा. आणि
तुम्ही आज सांगितलं उद्या प्लॅनिंग करावं लागेल.
हो, 6 महिने झाले सर. ते रेलिंग टाकणार म्हणताय ते, पण अजून काही रेलिंग टाकलेलं नाही, काही टाकलेलं नाही आणि मग ते
मी त्याचा आढावा घेतो.
पासून फॉलोअप घेऊनसुद्धा कामं होत नाहीत. का होत नाहीत? महानगरपालिका यावर काय निर्णय घेते, कशा पद्धतीचं काम करते, हेच आपल्याला बघायचं आहे. कधी महानगरपालिका सर्व तक्रारी अडचणी सोडवण्यासाठी पुढे येते हे आपल्याला बघायचं आहे.